आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. एस संकल्प मार्ट पाच वर्षापूर्वी सुरू झाला आणि मोठं यशाचं शिखर एस संकल्प मार्टनं गाठलं, परंतु एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा घातक काळ हा एस संकल्प मार्टसाठी ठरला. परंतु मित्र एकत्र येत पुन्हा एकदा नव्यानं हा मॉल सुरू होतोय आणि तो सुद्धा मित्र प्रेम एस संकल्प मार्ट या नावानं. खरं तर आपल्यावर मेजर खामकर आहेत की ज्यांनी अगदी बी पेरण्यापासून तर नांगरणी करण्यापासून तर पीक काढेपर्यंतचा काळ हा डोळ्यानं पाहिलेला आहे. आग स्वतः त्यांनी विझलेली आहे. खरं तर ते शूटिंग मी स्वतः केलेलं आहे की आगीजवळ जाणं शक्य नव्हतं, पत्र्याजवळ जाणं शक्य नव्हतं, परंतु त्या तापलेल्या तव्याजवळ मेजर स्वतः जात होते, जीवाची पर्वा करत नव्हते, परंतु मित्र सर्व त्यांच्या बरोबर राहिले, उभे राहिले आणि खरं तर हा एस संकल्प मार्ट पुन्हा मोठा श्वास घेऊन उभा राहिलेला आहे. आपण त्यांची भावना समजून घेऊयात. मेजर, काय सांगाल? खरं तर तुम्ही सर्व काय उभ्या डोळ्यांना पाहिलेलं आहे आणि हा एस संकल्प मार्ट आपल्या मित्रांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं पुन्हा उभा राहतो आहे. काय सांगाल, काय आपली भावना आहे?
सर, एकवीस सप्टेंबरची ती भयानक रात्र आयुष्यभर विसरू शकत नाही. संपूर्ण आयुष्यभराची पुंज आणि आयुष्यभरात मेहनत करून उभं केलेलं हे संकल्प स्मार्ट क्षणार्धामध्ये डोळ्यासमोर खाक झालं. परंतु खरं तर हा मित्र परमा प्रेमाचा चमत्कार. सर्व मित्र धावून आले. अगदी आग विझवण्यापासून ते हा मॉल उभा करण्यापर्यंत ज्या क्षणी ही घटना झाली त्या क्षणी मित्रपरिवार खूप रडलो आम्ही गळा पडून. परंतु मित्रपरिवार एकच आधार देत होते की हा आपण पुन्हा उभा करू. कसा उभा करायचा हा खूप मोठा प्रश्न होता, कारण माझ्याजवळ काहीच नव्हतं. जे काही होतं ते संपूर्ण राख झालं होतं. परंतु प्रत्येक मित्राने या ठिकाणी साथ दिली. भावनिक असन, आर्थिक असन, मेहनत असन, प्रत्येक ठिकाणी मित्र उभे राहिले आणि मला खरंच काय नाही करून दिलं. मी फक्त उभा डोळ्यांनी पाहत होतो. पंधरा दिवसामध्ये हा मॉल परत असा असा उभा करून दिला. मित्रप्रेमाचा चमत्कार आयुष्यभर विसरू शकत नाही. आयुष्यात मित्रप्रेम खूप गरजेचं आहे एवढं सांगू शकतो. मित्र गरजेचे आहेत ते काही नाहीतर खरंच ही अत्यंत भयानक परिस्थिती होती, अवघड होतं.
आता आज खरं तर अ, दिवाळी आता तोंडावर आलेली आहे. सर्व ग्राहक, सर्व मित्र या ठिकाणी गर्दी करतात खरेदीसाठी, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर वाट पाहत होतो. ज्या दिवशी घटना झाली तेव्हापासून प्रत्येक येणारा ग्राहक हा आर्थिक मदत करतच होता, परंतु बोलत होता की नाही म्हणजे परत पुन्हा उभे करा, संकल्प एस मार्टलाच आम्हाला खरेदी करायची. हा पूर्ण ग्राहक वर्ग पाठीमागच्या वीस पंचवीस दिवसापासून घरामध्ये काही नव्हतं, काही जर राहिलं, परंतु म्हणत होते नाही एस मार्ट उभं राहील त्याच्या वेळेस आम्ही खरेदी करू. आणि आज सकाळी आम्ही सामान लावितच होतो, परंतु ग्राहकांची एकच झुंबड उडाली आणि आमचे तर जाणार उडाले, परंतु जो ग्राहक सामान घेण्यासाठी येत होता तोही सामान लावत होता आणि तोही मदत आम्हाला करत होता. याचा जिवंत उदाहरण सांगू शकत नाही मी शब्दामध्ये की ग्राहक सामान लावतोय आणि स्वतः हाताने घेतोय आणि थांबतोय. सर, अविस्मरणीय जीवनामध्ये ही घटना मी कधीच विसरू शकत नाही.
एकवीस सप्टेंबर संकल्प एस मार्ट साठी काळरात्र ठरली. छोट्या स्वरूपात सुरू झालेला मॉल हा काही महिन्यातच खूप सर्वांच्या डोळ्यासमोर आला आणि एक सुंदर असं स्वप्न डोळ्यापुढे ठेवून सर्व ग्राहक नवनाथ खामकर मेजर यांच्या पाठीशी उभा राहिला. परंतु एकवीस सप्टेंबर रोजी रात्री पाऊस चालू असताना हा मॉल आगीच्या भक्षस्थानी पडला आणि पाहता पाहता होत्याचं नव्हतं झालं. परंतु श्रीगोंदा शहरातील नव्हे तर तालुक्यातील सर्व मित्र मंडळी नवनाथ मेजर खामकर आणि मयुरेश धारकर यांच्या पाठीशी सख्या भावापेक्षा जास्त प्रतिमा उभी राहिली आणि पाहता पाहता पंधरा दिवसामध्ये हा मॉल पहिल्या मॉल पेक्षाही मोठा आणि भारदस्त उभा राहिलेला आहे. खरं तर या पाठीमागे एकाचं नव्हे तर अनेकांचे हात आहेत. कोणाचं नाव घ्यावं आणि कोणाचं घेऊ नये हा मोठा प्रश्न खरं तर आमच्यासारख्या सर्वसामान्य पडतो. आज आपल्या बरोबर पवार सर आहेत. खरं तर हे सुद्धा गेली अनेक वर्षांपासून खामकर मेजर मयुरेश धारकर नव्हे तर हे संकल्प एस मार्ट बरोबर आहेत. त्यांनी सुद्धा सर्व सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत नव्हे तर आजपर्यंत या मॉलचं सर्व घटना त्यांनी पाहिलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ त्यांच्या भावना काय आहेत. पवार सर, खरं सांगा की आता तुम्ही अनेक गोष्टी या मॉल संदर्भात पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, तर एकूण ह्या घडलेल्या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
संकल्प मॉल या शब्दामध्ये जो संकल्प शब्द आहे त्या संकल्प शब्दाचा खरा अर्थ आज या ठिकाणी आल्यानंतर निश्चितपणे जाणवतोय. सरांनी सांगितल्याप्रमाणे जी घटना घडली एकवीस सप्टेंबरला त्या घटनेचे आम्ही साक्षीदार आहोत. काही गोष्टी शब्दात सांगता येत नाही. आपण सगळे सांसारिक माणसं. हा मॉल ज्या पद्धतीने उभा होता श्रीगोंदेकरांच्या सेवेसाठी उभा होता, श्रीगोंदेकर त्याच्यावर भरभरून प्रेम करत होते, पण त्या दिवशी त्या काळ रात्री जी गोष्ट घडली ती आजही माझ्या डोळ्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ह्या मॉलला आम्ही येडे घालत होतो पण कुणीही काहीही करू शकलं नाही. पत्रा मजबूत होता, त्याच्यामुळे आतल्या आत सर्व गोष्टी भक्ष्यस्थानी गेल्या आणि पूर्णपणे राख या ठिकाणी झालेली होती. त्या राखेतून गरुड जसा झेप घेतो त्या पद्धतीने श्रीगोंदेकरांनी शेख मोहम्मद महाराजांच्या भूमीमध्ये या ठिकाणी असलेले सामाजिक लोक, राजकीय लोक असतील, सर्व क्षेत्रात काम करणारे लोक असतील, त्या सर्व जणांनी या ठिकाणी हातात हात घालून मेजरच्या पाठीशी उभे राहिले आणि संकल्प मॉलच्या माध्यमातून त्यांनी समाजाला हा संदेश दिला की एकीची ताकद काय असते. समाजामध्ये बदल घडवून आणायचा असेल तर आपण सगळे एक झाल्यानंतर एक दिलाने, एका विचाराने संघटक म्हणून जर काम केलं तर पुन्हा आज मी एक चक्कर मारली या मॉलमध्ये तर मला पाहिल्यानंतर आणखी आश्चर्य वाटलं, कारण मी या मॉलमध्ये पूर्वीही बऱ्याच वेळा येऊन गेलोय, परंतु आत्ताचा जो मॉल मला या ठिकाणी दिसतोय तो त्याच्यापेक्षा खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये जे सर्वांचे परिश्रम आहेत, जे खामकर दाम्पत्य असतील, त्यांचे जोडीदार सहकारी असतील, ज्यांनी या ठिकाणी गुंतवणूक केलेली, पूर्वीपासून या ठिकाणी त्यांनी ज्या ज्या गोष्टी आणल्या, जी गुंतवणूक केली, आपण पाहतो की संसारामध्ये बारीक सारीक गोष्टीसाठी आपण झगडणारे, लढणारी माणसं, त्यांच्या डोळ्यासमक्ष, आमच्या डोळ्यासमक्ष या ठिकाणी जी घटना घडली ती आणि आजची जी गोष्ट या ठिकाणी जी गिराईकांचा ओघ आहे, हे सगळे प्रेमापोटी आलेली माणसं आहेत तिथं की समाजामध्ये एखादी घटना घडली तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्या माणसाला कशा पद्धतीने उभारी द्यायची, हे उत्तुंग उदाहरण या ठिकाणी श्रीगोंदेकरांनी निश्चितपणे दाखवून दिलंय. निश्चितपणे श्रीगोंदेकरांना दोन्ही हात जोडून या ठिकाणी नमस्कार करायला अडचण नाही, कारण गोष्ट समक्ष डोळ्यांनी पाहिलेली आणि आज मी जी पाहतोय याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. निश्चितपणे एखादा माणूस ह्या समाजामध्ये कसा वागलाय, कसा जगलाय, त्याच्या मागे कशी माणसं उभी राहतात हे या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन प्रत्येक जण पाहू शकतो. आणि मी या निमित्तानं विनंती करतो चॅनलच्या माध्यमातून की जे राहिलेले उर्वरित लोक असतील त्या सर्वांनीही या मॉलला भेट द्यावी, खरेदी करण्यासाठी नव्हे तर या ठिकाणी जे होत्याचं नव्हतं झालतं ते आता कशा पद्धतीने निर्माण झालंय भव्य पद्धतीने, याच्यातून प्रेरणा घेण्यासाठी हा मॉल हा समाजासाठी एक प्रेरणास्रोत आहे. निश्चितपणे आपण सगळेजण या पद्धतीने समाजामध्ये राहिलो तर कुणीही दुःखी होणार नाही, अशी या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी आपल्या बरोबर मॅडम आहेत, कारण त्यांनी सुद्धा मॉलचे अनेक गोष्टी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, त्यांची भावना आपण समजून घेऊ. मॅडम, काय सांगाल, दिवाळी आता तोंडावर आलेली आहे आणि हा मॉल पुन्हा एकदा उभा राहतो आहे, तुमची काय भावना आहे?
आनंदच होतोय, कारण मॉल म्हणजे आमचं आमचं रोजच येणं जाणं होतं. शाळेतून येता येता लहान मुलीला काहीतरी खाऊ घेणं आणि घरगुती संबंधही आमचे आहेच आहेत. त्यामुळे जेव्हा शाळेत जातानाच मी पाहिली ही घटना घडलेली जाणवली, आधी रात्री काही माहित नव्हतं, मग खूप वाईट वाटलं की आपलं म्हणजे एवढं जवळची, म्हणजे आम्ही घराजवळच आहे, आम्ही इथे ह्या मॉल जवळच आम्ही राहिला आहेत, मग तो जरा धक्काच वाटला. मग शाळेत गेल्यावर चर्चा पण झाली, पण एक गोष्ट जाणवली की सगळ्यांच्या सहकार्यातून इतक्या कमी वेळेत पुन्हा जसं फिनिक्स पक्षी राखेतून उभारी घेतो त्याप्रमाणे म्हणजे अ, कमी वेळात एवढं पुन्हा उभारणं अशक्य होतं, पण हे सर्वांच्या आपल्या श्रीगोंद्यात आणि त्यांच्या जे मित्र असतील, सर्व परिवार असेल, त्यांच्या सहकार्यानेच हे घडून आलं आणि आनंद वाटतोय की नव्याने सर्व उभारी घेतली त्यांनी, तर आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांना आहेच आहे आणि पुढे त्यांची भरभराट हो हीच सदिच्छा.
या ठिकाणी आपल्याबरोबर सैनिक संघटनेचे पदाधिकारी संदीप ठोकळे मेजर आहेत. खरं तर ते सुद्धा पहिल्या दिवसापासून आज तक आहेत. खामकर मेजर नव्हे, त्या संपूर्ण संकल्प मॉलच्या पाठीमागे उभे आहेत. सकाळ असेल, दुपार असेल, रात्र उशिरा असेल सुद्धा स्वतः ते या ठिकाणी जाताना उभे आहेत. माल लावणं असेल, उतरवणं असेल, रॅक बांधणं असेल, पॅकिंग करणं असेल, छोट्या मोठ्या सर्व पडेल ते काम त्यांनी अहोरात्र केलेलं आहे. नव्हे तर संपूर्ण सैनिक संघटना आहेत ह्या या ठिकाणी उभे राहत आहेत. म्हणजे काय सांगाल, खरं तर सर्व सैनिक संघटना आज या मॉलच्या पाठीशी उभे आहेत, तर तुम्ही त्यामध्ये आहात, तर संपूर्ण जी आपली संघटना आहे, संघटनेच्या वतीनं आपली भावना काय व्यक्त कराल?
मी सर्वात सर्वप्रथम मी खामकर मेजरना यांना जे काम आता त्यांनी चालू केलं आहे परत एकदा, त्यासाठी त्यांना धन्यवाद देतो. कारण की ज्या दिवशी एकवीस सप्टेंबरला मी हे जे पाहिलं आणि मला पहाटे चार वाजता कॉल आला आमच्याच मित्र संघटनेचे, त्यांनी मला कॉल केला, ते बोलले की असं असं झालं. विश्वास बसत नव्हता या घटनेवरती, पण समक्ष इथं आल्यानंतर जी परिस्थिती पाहिली खूप भयानक होती. म्हणजे ज्या माणसाने फौजी काय करतो, तो फौजी भरती झाल्यापासून त्याची पूर्ण आयुष्याची पुंजी ह्या व्यवसायामध्ये गुंतवली होती. म्हणजे ते होत्याचं नौकं झालं ही इतकी खूप मोठी गोष्ट होती की त्यांनी शून्यातून हा व्यवसाय निर्माण केला. व्यवसाय निर्माण करून त्याला पाच वर्ष झाले, ते पूर्ण वर्ष स्टेबल झाले होते. आणि ती एकवीस सप्टेंबरची जी काळ रात्र होती ती त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी दुःखाची गोष्ट घडवून गेली. पण आमची सैनिक संघटना, श्रीगोंदा तालुका सैनिक संघटना, श्री शहीद स्मारक समिती, महाराष्ट्र सैनिक संघटना आणि त्रिवेणी सैनिक संघटना या आमच्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन जो निर्णय घेतला, आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी त्यांना सपोर्टेड आहोत आणि आज पण त्यांच्या बरोबर आम्ही पाठीशी राहणार आहोत शेवटपर्यंत. कारण की त्यांनी जे संघटनेसाठी केलेले आहे ते आमच्या संघटनेचे सर्वोत्तम, म्हणजे त्यांना जितकं ज्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितके शब्द कमी येतं. कारण की ते असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला उपस्थित राहतात आणि संघटना ही त्यांच्या आधारे किंवा त्यांच्या गाईडलाईन्सनी चालू शकते. श्रीगोंदा तालुक्याची जी शहीद स्मारक समिती आहे, ही शहीद स्मारक समिती जे खास आमचे आधारस्तंभ म्हणावे लागेल, कारण की ह्या शहीद स्मारकासाठी त्यांनी जे नियोजन केलं हे खूप मोलाचं होतं. आणि ह्या मॉलसाठी जर त्यांनी जर काय सांगायचं, मला सांगूच वाटतं की हा मॉल एकवीस सप्टेंबरला म्हणजे काहीच राहिलं नव्हतं. अक्षरशः या मॉलमधून एक छोटीशी चॉकलेट सुद्धा बाहेर काढता आली नाही. आम्हाला खूप दुःख झालं की आमच्याच बरोबरचा मित्र, मी फौजी म्हणून जाणू शकतो स्वतःच, एक फौजी पूर्ण आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी लावली, त्याच्यातून ते चांगल्या लेवलला आले आणि आज त्यांची जी परिस्थिती पाहिल्यानंतर ते एकवीस सप्टेंबरला पाहिल्यानंतर खूप वाईट वाटलं. परंतु सर्वांच्या एकीची एकीचं बळ खूप मोठं असतं. सैनिक एकत्र आल्यानंतर काय करू शकतो हे ह्या मॉलकडे पाहिल्यावरती लोकांना जाणवलं असेल. आणि आमच्या बरोबर आम्ही सैनिकच करू शकतो असं नाही, आम्हाला श्रीगोंदा तालुक्यातील संत शेख मोहम्मद महाराजच्या पावनभूमीमध्ये आपण राहतो, त्यांच्याकडून एवढं चांगलं म्हणजे आपल्याला पूर्ण श्रीगोंदाकरांनी जी मदत केली, मी सर्वांना हात जोडून विनंती धन्यवाद देतो, कारण की सैनिकांच्या पाठीशी तुम्ही आहात हे खूप बरं वाटलं. आणि आज सध्या खामकर मेजरचा मॉल खूप चांगल्या पद्धतीने चालू झाला आहे. मी सर्वांना विनंती करत आहे की एक छोटीशी भेट म्हणून संकल्प स्मार्टला येऊन भेटावे. आणि आमच्या एक विनंती आहे, यावर्षी दीपावली आमच्या स्मार्ट आमच्या मित्राच्या दुकानातूनच करावी ही विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी खरं तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव उल्हारे मेजर आहेत. मेजर, काय सांगाल? खरं तर तुम्ही सुद्धा या काळातून सरहद्दीवर काम केलेलं आहे, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी मित्रप्रेम यस संकल्प मार्ट उभा राहतोय, याबद्दल काय सांगाल?
अं, दत्ताजी, खर तर फौजीचे एक जीवन हे खडतर असतं. देशसेवेमध्ये जे अनुभव असतात इथं आल्यावर बऱ्यापैकी वेगळे अनुभव असतात आणि त्या कष्टाच्या पुंजीतून जे उभा राहिलेला हा मॉल होता, योगायोगाने त्यांच्यावर एक दुःखाचं सावट, त्या माध्यमातून अशी दुर्घटना झाली, हे खरं तर धक्कादायक गोष्ट होती. पण त्या माध्यमातून हे सावरले तर सावरण्याचे एकच कारण आहे की मित्रांची त्यांची जी संगत आहे, ते माझे चांगले मित्र आहेत आणि ह्या माध्यमातून खरं तर हे उभं राहिलं म्हणजे मित्रांची आणि त्यांच्या चाहत्याची ना ही मोठी कमाल आहे. ह्या माध्यमातून हा मोठा त्यांचा आशेचा किरण आहे की त्या माध्यमातून हे मॉल उभं राहिलं, त्याचा आनंद होतो. कारण दहा दिवसापूर्वी याच्याकडे बघवत नव्हतं, त्यांची हातबलता इतकी भयानक होती, पण सावरली आणि मित्रांच्या सगळ्या ह्या मोठ्या ताकदीने हा मॉल उभा राहिला, याचा खूप आनंद वाटतो. आणि खरं तर ही प्रेरणा समाजाने घेण्याची गरज आहे.
अनेकांच्या भावना खरं तर डोळ्यात पाणी आणणाऱ्या आहेत. सैनिक संघटना असतील, व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, मित्र असतील, तर असे सर्व नव्हे तर सर्वसाधारण असणारा मित्र हा सुद्धा खरं तर आपल्या आपल्या पद्धतीनं या ठिकाणी आर्थिक मदत काय, वेळेची मदत काय, जे मिळेल ती मदत या ठिकाणी देत होता. त्याचमुळे खरं तर जे यस संकल्प मार्ट मॉल होता तो आता तो तो न राहता हा आता मित्र प्रेम यस संकल्प मार्ट नावानं उदयाला आलेला आहे. खरं तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे, कारण पौराणिक किंवा ऐतिहासिक ह्याच्यामध्ये सुद्धा कृष्ण आणि सुदामाची गोष्ट सांगितली जाते. अशा अनेक मित्राच्या गोष्टी, प्रेमाच्या गोष्टी आपल्याला सांगता येतील. परंतु श्रीगोंदेकर आणि मयुरेश धारकर आणि मेजर नवनाथ खामकर यांचं जे मित्र नातं तयार झालेलं आहे, त्यातनं हा जो यातनं जो मॉल तयार झालेला आहे, खरं तर वेगळं गोष्ट आपल्याला सांगून जातो आहे. नक्कीच यातनं सर्वजण बोध घेतील आणि योग्य पद्धतीनं एकामेकाच्या पाठीशी उभे राहतील हीच अपेक्षा.
या ठिकाणी बेलोंडी कोठारचे सरपंच झरळ आपल्या बरोबर आहेत, त्यांची सुद्धा काय भावना आहे ते आपण समजून घेऊ. सरपंच, काय सांगाल? खरं तर हा मॉल उभा राहतो आहे, तुम्ही या ठिकाणी अनेक वेळा आलेला आहात, भेटी दिलेली आहे, खरेदी केलेली आहे, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जळीत झालं आणि होतच नव्हतं झालं, त्याबद्दल आपली काय भावना आहे?
मी आणि मी आणि माझी मंडळीचा आमच्या घरी विषय झाला की आपण सुद्धा ह्याच मॉलला ह्यावेळेस जायचं आणि दीपावली खरेदी करायची. आपल्या काही का होईना ह्या निमित्ताने ह्या मॉलसाठी काहीतरी आपले दोन रुपये ह्या मॉलला योगदान भेटन अशी आमच्या दोघा नवरा बायकोची इच्छा होती. त्याच्यामुळे श्रीगोंद्याला आल्यापासून आम्ही हे मॉल पर्यंत आलोय आतापर्यंत. बाकीचे सगळं कामकाज उरकून मॉलमध्ये दीपावलीच्या खरेदीसाठी आलेलो आहे आणि आम्ही रोख खरेदी करून जाणार आहे.
आपल्यासारखे मेजर खामकर याच्यावर यांच्यावर किंवा मयूर धारकर यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हे हे म्हणजे आता धारकर मेजर आणि मयूर खामकर मेजर यांना या संकल्प मॉलसाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचा मॉल भरभरून चालावा अशी आमची इच्छा आहे पहिल्यापासून आणि आम्ही ह्या मॉललाच येतो नेहमी. पण आम्ही हे मॉल उभं म्हणजे मॉलचं काम चालू असल्यामुळे आम्ही दीपावलीचं सामान खरेदी करायसाठी आम्ही पाच दिवस उशीर केला की ज्यावेळेस दीपावलीचा मॉल चालू होईल आपला त्यावेळेस या मॉलमध्ये आपण येऊन दीपावली खरेदी करू. काही का होईना आमचे दोन रुपये का होईना, दहा रुपये का होईना या मॉलसाठी योगदान त्यांना भेटेल अशी आमची इच्छा आहे.
खरं तर मेजर यांनी सांगितलेली घटना आपला सुद्धा एखादा धक्का देणारी आहे की जो ग्राहक खरेदी करायला येतो तो माल लावणार नाही, तो कदाचित वाट पाहिल आणि ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस ती माल ते साहित्य खरेदी करेल आणि निघून जाईल. परंतु नवनाथ खामकर मेजर आणि मयूर धारकर यांच्यावर असलेलं प्रेम हे दाखवून देत आहे की आम्ही खाणार पण आहोत आणि करून सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. याच पद्धतीनं हा दिवाळीचा आनंद खरं तर आज खामकर मेजर यांच्याबरोबर संपूर्ण मित्र परिवार अनुभवणार आहे आणि नक्कीच एक चांगला विषय, एक चांगला आनंदाची गोष्ट संपूर्ण महाराष्ट्रभर नवनाथ खामकर मेजर नव्हे तर मित्र प्रेम यस संकल्प मार्ट यामुळे जाणार आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.